मुंबईच्या कामाठीपुरा परिसरात एका इमारतीला भीषण आग लागलेली आहे. कामाठीपुरा परिसरातील पठारे इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर ही आग लागली आहे. अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी दाखल झालेल्या आहेत. आगीत आतापर्यंत 12 जणांना बाहेर काढण्यात, रेस्क्यू करण्यात यश आलेलं आहे. अद्याप कुणीही इथं जखमी झालेलं नाही. सुदैवानं ही माहिती देखील समोर येते. सुदैवानं अद्याप कुणीही जखमी नसल्याची माहिती आहे. यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. मुंबईच्या कामाठीपुरा परिसरामध्ये एका इमारतीला आग लागलेली आहे. पाठारे इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावर ही भीषण आग लागली. आगीची ही दृश्य zee 24 तासवर आपण पाहताय आणि या आगीमध्ये अडकलेल्या 12 जणांना रेस्क्यू करण्यात आलेला आहे. अद्याप सुदैव म्हणावं लागेल की अद्याप कुणीही जखमी झाल्याची माहिती समोर आलेली नाही. परंतु मुंबईतल्या कामाठीपुरा परिसरामध्ये एका इमारतीला ही भीषण आग लागलेली आहे. आगीचे मोठाले लोळ आपण बघू शकतो. आमचे प्रतिनिधी कपिल राऊत आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. कपिल, काय अधिक सांगाल?
नक्कीच ही अजूनही आग विझली नाहीये. अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत आणि आग विझवण्याचं काम सुरू आहे. खरं तर हा कामाठीपुरा जो परिसर आहे हा स्लम परिसर आहे, त्यामुळे आग विझवण्याचा जो प्रयत्न सुरू आहे त्याच्यामध्ये थोडंफार मुश्किल येत आहेत, अडचणी येत आहेत, कारण की आजूबाजूला पूर्ण स्लम एरिया आहे आणि एका इमारतीच्या तिसऱ्या मजल्यावरती ही आग लागलेली आहे. जवळपास 12 जणांना या मजल्यावरनं सुखरूप बाहेर काढण्यात यश आलेलं आहे. आणि यात सुदैवाची गोष्ट म्हणजे कोणीही जखमी झालेलं नाहीये आणि अग्निशमन दलाचे अधिकारी आता आग विझवण्याचं काम करत आहेत.
बिलकुल, धन्यवाद कपिल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय की अद्याप कुणीही जखमी झालेलं नाहीये. सुदैवानं, सुदैवच म्हणावं लागेल. आणि 12 जणांना रेस्क्यू देखील करण्यात आलेला आहे आणि अग्निशमन दलाच्या 5 गाड्या घटनास्थळी पोहोचलेल्या आहेत. या आगीवर नियंत्रण मिळवण्याचं काम सध्या सुरू आहे.